मागील 7 वर्षांपासून रखडलेला पातुर्डा रस्ता जिल्हा परिषद शाळा ते बसस्थानक दरम्यान खड्ड्यांचे साम्राज्य. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा गावातील नागरिक गेल्या 7 वर्षांपासून निकृष्ट रस्त्याच्या समस्येला कंटाळले आहेत. 278 या महत्त्वाच्या महामार्गावरून खानोली, भेंडवळ, पातुर्डा, उकळी, नेर, नगखेड, किनखेड, दर्यापूर असे गाव मार्गाच्या सुधारणेअंतर्गत असलेला पातुर्डा परिसरातील रस्ता अजूनही अपूर्णच आहे. विशेषतः जिल्हा परिषद हायस्कूल ते बसस्थानक या दरम्यानचा रस्ता खड्ड्यांचे साम्राज्य बनला आहे. दररोज या मार्गाने प्रवास करणाऱ्या वाहनचालकांना तसेच विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. भूमी अभिलेख विभागाने रस्ता मोकळा करून दिल्यानंतरही कामाचा वेग कासवगतीने सुरू आहे. आरोग्य केंद्र ते शाळा दरम्यानचा रस्ता निकृष्ट दर्जात तयार करण्यात आल्याची स्थानिकांची तीव्र नाराजी आहे. योग्य भराव न टाकल्याने रस्ता उबडधुबड झाला असून पावसाळ्यात शाळेजवळ पाणी साचून रहिवाशांना हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. त्यात भर म्हणजे रस्त्यालगतच्या घरांमध्ये पाणी शिरल्याने रोगराईचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. अनेक वेळा स्थानिकांनी संबंधित विभागाकडे तक्रार केली असली तरी अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही. स्थानिक नागरिकांनी शासनाकडे तात्काळ रस्त्याची दुरुस्ती व निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
निषेध, स्थानिक प्रशासनाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. सामाजिक बांधकाम विभागाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. स्थानिक प्रशासनाचा जाहीर निषेध.